विनापरवाना नंबर प्लेट व बुलेटच्या कर्कश आवाजात करणाऱ्या दुचाकी वाहनधारकावर पोलिसांची धडक कारवाई. शहादा शहरात फटफट आवाज करत बुलेट सुसाट धावत असतात. बुलेटच्या कर्कश आवाजाने दुष्परिणाम लहान बालके व वृद्धांवर होत असतो. रुग्णालयासमोर अशा बुलेट धावत असल्यामुळे रुग्णांच्या छातीस ठोके आपोआप वाढतात. अशा वाहनांचा अति त्रास वाढल्याने शहरात काही ज्येष्ठ नागरिकांनी तक्रारी केल्याने शहादा शहरातील भन्नाट धावणाऱ्या बुलेट वाहनधारकावर व विना नंबर प्लेट, काकाबाबा फॅन्सी नंबर प्लेट, वेगवेगळ्या जुगाड केलेल्या नंबरच्या अशा वाहनधारकावर आज रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या परिसरात पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या आदेशाने उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार व शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसलेसह पोलीस कर्मचारी यांनी कारवाई करण्यास सुरुवात केली असता शहादा शहरातील नागरिकांनी पोलीस प्रशासनाचे कौतुक करत समाधान व्यक्त करत आहेत. या कारवाईमुळे फॅन्सी नंबर प्लेट व कर्कश आवाज करणाऱ्या वाहनधारकाचे धाबे चांगले दणदणले आहेत. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.